रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाशिवरात्रीचा दिवस भगवान महादेवांच्या भक्तांसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान mahadev आणि माता पार्वती यांची पूजा केल्यास वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी येते असं देखील म्हटलं जातं. दरवर्षी माघ महिन्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यंदा महाशिवरात्र 26 फेब्रुवारी रोजी आहे. पंचांगानुसार 26 फेब्रुवारीला चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी होणार असून 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी तिथी समाप्ती होणार आहे. या दिवशी भगवान महादेवांची पूजा, रुद्राभिषेक, उपवास करणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी निशिताकाल पूजेला खास असं महत्त्व आहे. यंदा या पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून ते मध्यरात्री 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा ही 4 प्रहरामध्ये केली जाते. तर ते रात्रीचे जे 4 प्रहर आहे तर त्या 4 प्रहराचा जो शुभ मुहूर्त आहे तो स्क्रीनवरती दिलेला आहे. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊन त्या मुहूर्तावरती तुम्ही पूजा करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीची अगदी साधी सोपी विधिवत पूजा कशी करायची, त्यासोबतच पूजेसंबंधित आपण कोणते नियम पाळायला हवेत, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी हे देखील मी पूजा करताना तुम्हाला सांगणार आहे. पूजेचा मुहूर्त मी अगोदरच सांगितलेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकू शकता. त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत. पांढऱ्या रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करणे शक्य नसेल तर तुम्ही हलक्या रंगाचे म्हणजे फिक्या रंगाचे कपडे परिधान करू शकता किंवा तुम्ही या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान केले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आणि त्यावरती पांढरे शुभ्र वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे आणि त्यावरती आपण पूजा मांडणी करणार आहोत. पूजेचं जे साहित्य आहे तर ते अगोदर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर अशी मी छोटीशी सजावट करून घेतलेली आहे. तर इथे आपण महादेवांची पूजा जी आहे तर ती करणार आहोत. सर्वात आधी आपण दीप प्रज्वलन करून घेऊया, कारण की दिव्याच्या साक्षीनेच आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करत असतो. कारण की आपल्याला आणि देवांना जोडणारा जो असतो तर तो दिवा असतो. त्यासाठी आपली प्रत्येक जी पूजा आहे तर ती देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिव्याचं असतं. त्यासाठी अग्नीच्या साक्षीने आपल्याला या पूजेची सुरुवात करायची आहे. तांदळाचं आसन दिलं, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आणि पूजेला सुरुवात करायची. भगवान महादेवांची पूजा ही त्यांच्या कुटुंबासोबत केली जाते. भगवान महादेवांची पूजा ही मूर्ती स्वरूपामध्ये न करता त्यांची लिंगाच्या स्वरूपात म्हणजे शिवपिंडीच्या स्वरूपात ही पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण पूजा करत असताना भगवान महादेवांसोबत गणपती आणि माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे.
सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. त्यासाठी तामणामध्ये फुलांचं आसन ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली. गणपती बाप्पांना पहिल्यांदा पाण्याने, परत पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाला आपली जी पूजा आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ कोरडी पुसून घ्यायची. तांदळाचं आसन ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा, कापसाचं वस्त्र व्हायचं, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपण शिवपिंडीची पूजा करून घेणार आहोत. भगवान महादेवांची पूजा करण्यासाठी तामणामध्ये फुलांचं आसन दिलं. त्यानंतर आपण त्यावरती belpatra ठेवलं. बेलपत्राच्या आसनावरती शिवपिंड ठेवायची आहे. शिवपिंडीवरती सर्वात आधी आपण जलाभिषेक करणार आहोत. महादेवांच्या पिंडीवरती तुम्ही कशानेही अभिषेक करत असताना सर्वात आधी आपण पाण्याने अभिषेक करणार आहोत आणि त्यानंतरच आपण ज्याने कशाने अभिषेक करणार आहात त्या वस्तूने अभिषेक करायचा आहे. महादेवांच्या पिंडीवरती जलाभिषेक करत असताना तांब्याच्या भांड्यांचा वापर करावा, ते अत्यंत शुभ मानलं जातं. त्यानंतर इथे मी कच्च्या दुधाने अभिषेक करत आहे. भगवान महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करत असताना कच्चं दूध वापरायचं, तापवलेलं किंवा पॅकेटचं दूध वापरू नका. शक्यतो गाईचं कच्चं दूध वापरण्याचा प्रयत्न करावा. किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा दूध, दही, त्यानंतर तूप, मध, साखर हे जर 5 वस्तू आहे ते एकत्र करून पंचामृताने तुम्ही स्नान घालू शकता किंवा ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर त्या सेपरेट सेपरेट ठेवून तुम्ही स्नान घालू शकता. यानंतर मी चंदनाने अभिषेक करत आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्ही कशाने तरी अभिषेक केला तर शेवटी पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा असतो. जेव्हा तुम्ही पंचामृत घ्याल किंवा दूध घ्याल तर या वस्तू ज्या आहेत तर त्या तांब्याच्या भांड्यामध्ये घ्यायच्या नाहीत, तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा चांदीच्या भांड्यामध्ये घेऊ शकता. आपण फक्त पाणी जेव्हा अर्पण करू तर तेव्हा ते तांब्याच्या भांड्यामध्ये घेणं शुभ होतं. त्यानंतर आपण जेव्हा भगवान शिवांना अभिषेक करू तेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्ष यमामृतात या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे आणि महादेवांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपण तामण स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये फुलांचं आणि बेलपत्राचं आसन दिलं, त्यावरती शिवपिंड आपण ठेवायचे आहेत. शिवलिंगाची पूजा करणं अतिशय सोपे असतात. फक्त आपण छोटे मोठे नियम जे आहेत तर ते लक्षात ठेवून शिवाची पूजा करायची आहे. भगवान भोलेनाथ हे खूपच भोले आहेत. महादेवांची पूजा आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी केली तरी देखील ते गोड मानून घेतात आणि लवकर प्रसन्न होतात, म्हणून त्यांना भोले बाबा असं देखील म्हटलं जातं. भगवान महादेवांना belpatra अतिप्रिय आहे, तर त्यासाठी बेलाचं पान या दिवशी mahashivratri च्या दिवशी नक्की अर्पण करा. belpatra अर्पण करत असताना ते नेहमी उलटं अर्पण करायचं आणि बेलपत्राच्या देठाला जी एक गाठ असते तर ती गाठ आपण काढून घ्यायची. त्यानंतर belpatra उलटं करून भगवान महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं. गुळगुळीत भाग शिवलिंगाला टेकेल अशा प्रकारे अर्पण करायचं. बेलपत्रावरती तुम्ही चंदनाने ओम नमः शिवाय किंवा har har mahadev असं देखील लिहून ते belpatra तुम्ही अर्पण करू शकता. belpatra अर्पण करत असताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करायचं असतं, जसं की 1, 3, 5, 7, 11 अशा संख्येमध्ये तुम्ही belpatra अर्पण करू शकता. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येत असेल तर नवरा बायकोने एकत्रितपणे महादेवांची जर पूजा केली तर नक्कीच तुमच्या संसारामध्ये येणारे जे अडथळे आहेत तर ते दूर होऊ शकतात. ज्यांना आरोग्यासंबंधित काही तक्रारी असतील तर त्यांनी देखील महादेवांची पूजा अशा सोप्या पद्धतीने आवर्जून करा. तुमच्या आरोग्यासंबंधित जे काही तक्रारी असतील त्या देखील दूर होतील. भगवान शिवांची पूजा करत असताना आपण जे अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते तुळशीमध्ये आज चुकून देखील टाकायचं नाही किंवा ते तीर्थ म्हणून प्यायचं नाही, कारण की भगवान शिवांना अर्पण केलेली कोणतीही गोष्ट ग्रहण केली जात नाही. भगवान शिवांना लाल कलरची फुले किंवा केतकीची फुले किंवा चाफ्याची फुले किंवा जे केवड्याची फुले असतात तर ती अर्पण केली जात नाही. तुळशीची पाने चुकून देखील अर्पण करायचं नाही. हळद व्हायची नाही, कुंकू व्हायचं नाही. भगवान शिवांना चंदन आणि भस्म लावायचं आहे. भगवान महादेवांच्या पिंडीवरती अक्षदा अर्पण करत असताना देखील त्या तुटलेल्या नसाव्यात, भंगलेल्या नसाव्यात किंवा त्या रंगीत नसाव्यात. आपण पांढऱ्या अक्षदा म्हणजे पांढरे तांदूळ शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर भगवान शिवांना आपण जेव्हा वस्त्रमाळ अर्पण करू तर ती देखील आपल्याला पांढरी वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. कापसाचं वस्त्र आपण ते रंगीत केलेलं किंवा हळदी कुंकू लावलेलं वस्त्र अर्पण करायचं नाही. mahashivratri च्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचा विवाह झाला होता असं देखील मानलं जातं. या दिवशी अन्नपूर्णा माता म्हणजेच पार्वती मातेचंच एक रूप आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते. तर या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. त्यासाठी आपण तामणामध्ये अक्षदांचं आसन किंवा फुलांचं आसन ठेवायचं, त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची. प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर पुन्हा पाण्याने आपल्याला आईला स्नान घालायचं आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा करत असताना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्याचे सिद्ध भिक्षां देहीच पार्वती या अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणा किंवा ओम अन्नपूर्ण देवे नमः या साध्या सुद्धा मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. बऱ्याच वेळा आपण देवी देवतांना जेव्हा स्नान घालतो तर तेव्हा शंखाचा वापर करतो, परंतु शिवपूजा आपण जेव्हा करत असाल तर त्यावेळेस तुम्ही भगवान महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करत असताना शंखाचा वापर चुकून देखील करायचा नाही. तुम्ही इतर देवी देवतांना शंखाचा वापर करून स्नान घालू शकता, परंतु महादेवांच्या पिंडीवरती जेव्हा अभिषेक करतो त्यावेळी शंखाचा वापर करू नये असं देखील मानलं जातं. त्यासाठी शंख पूजेमध्ये वापरायचं नाही किंवा पूजेमध्ये ठेवायचं देखील नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील तांदळाचं आसन देऊन त्यावरती हळदी कुंकू वाहून एका प्लेटमध्ये आपण तांदूळ भरून घेतलेले आहेत आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती विराजमान केलेली आहे. अन्नपूर्णा मातेला देखील हळदी कुंकू, लाल फूल, कापसाचं वस्त्र आणि त्यानंतर अक्षदा वाहायच्या आहेत.
त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी आहे त्यामध्ये देखील आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. या दिवशी अन्नपूर्णा मातेला तुम्ही सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. यासोबत तुम्ही अन्नपूर्णा मातेची ओटी देखील या दिवशी भरू शकता. या दिवशी महादेवांची पूजा करत असताना नैवेद्यामध्ये आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही शक्य झालं तर तुम्ही फळांचा दाखवा किंवा तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. शेवटी मनातील भाव महत्त्वाचा आहे. या दिवशी 5 फळांचा देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा या दिवशी कोणतीही पांढरी मिठाई तुम्ही भगवान भोलेनाथांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. परंतु एका गोष्टीची काळजी घ्यायची, भगवान भोलेनाथांना आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तर तो थोड्याच वेळात आपल्याला लगेचच काढायचा आहे. कारण की भगवान भोलेनाथांना जी कोणतीही वस्तू आपण अर्पण करतो तर ती आपण स्वतः खायची नसते, ती पाण्यामध्ये विसर्जित करायची असते. त्यासाठी जी काही फळे असतील, मिठाई असेल, जे काही नैवेद्य असेल तो तुम्ही घरामध्ये जर खाणार असाल तर तुम्ही तर त्वरित बाजूला करायचा आहे आणि तो घरामध्ये तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही पूजेमध्ये तसाच जर तो ठेवला तर तो तुम्हाला पुन्हा ग्रहण करता येणार नाही, त्यासाठी तुम्ही लगेचच तो काढून ठेवू शकता. आणि जर तसाच ठेवला तर तो निर्माल्यामध्ये दुसऱ्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. यानंतर आरती करून घ्यायची, महादेवांची माता पार्वतीची आरती या दिवशी करून घ्यायची आहे. ही जी पूजा आहे तर ती तुम्ही 26 तारखेला सकाळी तुम्ही मांडू शकता, जेव्हा तुम्ही उपवास कराल त्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी. त्यानंतर निषेधकालामध्ये तुम्ही पूजा परत एकदा तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. याशिवाय तुम्ही चारही प्रहर जे आहे तर त्या प्रहरामध्ये देखील तुम्ही महादेवांची जी शिवपिंड आहे तर ती काढून घेऊन पुन्हा त्याला अभिषेक देखील करू शकता. उरलेली पूजा तशीच ठेवायची आहे. आपण या दिवशी महादेवांच्या पिंडीसमोर जे दिवा लावलेला आहे तो अखंड दिवसभर रात्रभर चालावा असा तुम्ही मोठ्या आकाराचा दिवा लावायचा आहे. अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील तुम्ही टाकू शकता. या दिवशी भगवान भोलेनाथांच्या आवडत्या ज्या वस्तू आहे जसं की जलाभिषेक असेल किंवा पंचामृताचा अभिषेक असेल, दुधाचा अभिषेक असेल, धोत्र्याचं फळ फूल असेल, बेलाची पाने असेल, अशी भगवान शिवांच्या आवडीच्या वस्तू शिवलिंगावरती अर्पण केल्या जातात. यथाशक्ती पूजा करावी. अगदी तांब्यावर पाणी देखील महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलं तरी देखील भोलेबाबा हे प्रसन्न होत असतात. या दिवशी उपवास करायचा आहे आणि दिवसभर उपवास करून महादेवांची मनोभावे आपल्याला उपासना करायची आहे. मनोमन पंचाक्षरी मंत्राचा ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर जप करावा. संध्याकाळी जागरण करून महादेवांची चारी प्रहरामध्ये पूजा करावी. दुसऱ्या दिवशी तुम्ही ही पूजा काढू शकता. उपवास सोडण्याआधी देवाला नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर या दिवशी दहीभात खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. देवाला अगोदर नैवेद्य दाखवा, त्यानंतर तुम्ही उत्तर पूजा करा. दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षदा आपल्याला व्हायच्या आहेत आणि आगमन पुनरागमन असं म्हणून तुम्हाला उत्तर पूजा करून ही जी पूजा आहे तर ती काढायची आहे. नाशवंत वस्तू आहे तर त्या निर्माल्यामध्ये टाका आणि त्यानंतर ज्या देवांच्या मूर्ती आहे, शिवलिंग आहे ते देवघरामध्ये तुम्हाला पुन्हा ठेवायचं आहे.
या दिवशी म्हणजे 27 तारखेला उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या पराना टाईममध्ये तुम्ही तुमची जी उपवास आहे तर ती सोडू शकता. या वेळेतच का सोडावा, तर बघा आपण ज्या शुभ मुहूर्तावरती आपण उपवास करतो किंवा कोणतेही व्रत पूजा करतो त्याचप्रमाणे व्रत सोडण्याची देखील एक वेळ असते. त्या वेळेमध्ये आपण उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये har har mahadev लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.